विमानामध्ये महिला डॉक्टरचा विनयभंग झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय. दिल्ली ते sambhajinagar या प्रवासादरम्यान घडलेली ही धक्कादायक अशी घटना आहे. आरोपी विरोधामध्ये M I D C CIDCO पोलिसांमध्ये या सगळ्या प्रकरणाबाबत गुन्हा नोंदवण्यात आलेला आहे. sambhajinagarमधून मोठी बातमी समोर येते आणि याविषयीचा अधिक तपशील आपण घेऊया. सुमित पवार प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. सुमित, अत्यंत धक्कादायक असा सगळा प्रकार आहे, काय तपशील सध्या हाती लागलाय?
नक्कीच गुरु, दिल्ली ते छत्रपती sambhajinagar विमान प्रवास दरम्यान खाजगी विमानातील एका व्यावसायिकाने समोरच्या सीटवर बसलेल्या महिला डॉक्टरचा विनयभंग केल्याचा प्रकार घडलेला आहे. आरोपीने प्रवासादरम्यान सहा वेळा या महिलेशी गैरवर्तणूक केली आणि sambhajinagarमध्ये विमान उतरताना या महिलेला महिलेने तात्काळ याची माहिती विमान प्रशासनाला दिली आणि त्यानंतर त्यांनी पोलीस अधिकाऱ्यांना बोलावून घेतले आणि एमआयडीसी सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आसिफ खान अनवर अहमद असे या आरोपीचे नाव असून त्याला पाच तास पोलिसांनी त्याची चौकशी केली आणि त्यानंतर त्याला नोटीस भरून सोडून देण्यात आलेला आहे. गुरु.
धन्यवाद सुमित या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.